पुण्यातील पोर्शे अपघात प्रकरणी ससूनच्या 2 डॉक्टरांना रक्तचाचणी अहवालात फेरफार केल्याप्रकरणी अटक केली आहे. अटक केलेले 2 डॉक्टर हे मुश्रीफांच्या आशीर्वादानं काम करत होते असा गंभीर आरोप काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी केला आहे. Pune अपघात प्रकरणात धंगेकरांनी माझ्यावर केलेले आरोप हे प्रसिद्धीसाठी आहेत. रवींद्र धंगेकरांना स्टंट करण्याची सवय लागली आहे अशी टीका हसन मुश्रीफ यांनी केली आहे. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी दिवाळीपूर्वीच रंगणार असल्याची चर्चा सुरू आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर जागा वाटपाकडे सर्वांचं लक्ष असेल. यासाठी पक्षांच्या बैठकीचं सत्र सुरू झालेलं सुद्धा असेल. लोकसभेच्या निकालातून मतांच्या राजकारणावर असणारा सर्वच पक्षांचं लक्ष असणार आहे. ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यात विधानसभा निवडणूक होऊ शकते. विधान परिषदेच्या निवडणुकीवरून महायुतीत रस्सीखेच सुरू आहे. लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात विधान परिषदेच्या 4 जागांसाठी निवडणूक होतीये. या चारही जागांवर शिवसेना उमेदवार देणार असल्याची माहिती शिंदे यांच्या शिवसेनेतील ज्येष्ठ नेत्यांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रात मतदान पूर्ण झाल्यानंतर आता पदवीधर मतदारसंघ निवडणुकीची चर्चा आहे. कोकण पदवीधर मतदारसंघातून मनसेनं अभिजित पानसे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. 7 दिवस जामीन वाढवून द्या अशी मागणी केजरीवाल यांनी याचिकेतून केली आहे. वैद्यकीय तपासणीसाठी आणखी 7 दिवस जामीन द्यावा असा उल्लेख याचिकेमध्ये केला गेला आहे. राज्याच्या शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रस्ताव मांडला आहे. त्यावर आक्षेप आणि सूचना सुद्धा मागवण्यात आल्या आहेत. यावर जितेंद्र आव्हाड हे या मुद्द्यावरून कमालीचे आक्रमक झाले. शालेय पाठ्यपुस्तकात मनुस्मृतीचा समावेश करण्याच्या हालचालींना आव्हाड यांनी कडाडून विरोध केलाय. त्यासाठी आव्हाड बुधवारी महाड येथे जाऊन मनुस्मृतीची होळी करणार आहेत. मनुस्मृती वेळीच शिकवली असती तर राष्ट्रवादी फुटली नसती असा टोला हिंदू जनजागृती समितीनं आव्हाडांना लगावलाय.
2004 साली मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक नव्हतो, शरद पवार खोटं बोलतायत असा मोठा गौप्यस्फोट अजित पवार यांनी केलाय. राष्ट्रवादी स्थापनेचा मुद्दा 4 महिन्यात विसरले असा टोला अजित पवारांनी शरद पवार यांना लगावलाय. लोकसभेनंतर आता राज्यात विधानसभेसाठी तयारी सुरू झाली आहे. राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी एक Lakshvedhi वक्तव्य केले. लोकसभेसारखी विधानसभेला खटपट नको असं म्हणत विधानसभेसाठी अधिक जागांसाठी आग्रही असल्याचं राष्ट्रवादीनं जाहीरपणे सांगितलंय. पुण्यातल्या पब आणि बार विरोधात रवींद्र धंगेकरांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. उत्पादन शुल्क विभागासमोर मविआनं आंदोलन केलं. रवींद्र धंगेकर आणि सुषमा अंधारे यांनी पब आणि बार विरोधात तक्रार दाखल केली आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू आहे. ते चारही जागांसाठी शिवसेना आग्रही आहे. जय महाराष्ट्राला सूत्रांनी माहिती दिली आहे. कोल्हापुरातील हुपरी येथे युवा सेनेचा पोलीस ठाण्यावरच मोर्चा बघायला मिळाला. गांजासह अंमली पदार्थ विरोधात कारवाई करण्याच्या मागणीसाठी हा मोर्चा काढला गेला. अनेक तरुण यावेळेस मोर्चामध्ये सहभागी झाले होते आणि यावेळेस ज्यांच्याकडे गांजा सापडेल त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी या मोर्चाच्या वेळेस मोर्चेकरांनी केली आहे. बातमी अजित पवार यांच्या वक्तव्याची, कुणी चूक केल्यास पाठीशी घालत नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अंजली दमानिया यांना टोला लगावलाय. सुनील टिंगरेंमुळे अजित पवार अडचणीत सापडलेले आहेत का असा सवाल उपस्थित झालाय. टिंगरेंच्या शिफारशीनं तावरेंची नियुक्ती केली गेली. पोर्शे अपघातात राष्ट्रवादीचा सहभाग होता असा दावा सुद्धा केला गेलाय. राष्ट्रपनं छेडलं, वंजारी भडकले. वंजारांकडून मराठ्यांवर बहिष्काराची मागणी केली गेली. बीडच्या 2 गावातील वातावरण त्यामुळे चिघळलंय. बीडमध्ये या 2 गावातील नागरिकांनी मराठा समाजातील दुकानांवर बहिष्कार टाकलाय. राहुल गांधी जिंदाबाद म्हणताच स्टेज कोसळलं बिहारमधील सभेत, त्यामुळं मोठी फजेती ही स्टेजवर बघायला मिळाली.
संजय राऊत गांजा पिऊन लेख लिहितात असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांनी संजय राऊत यांच्यावर घणाघात केलाय.